एक मोठी बातमी, शरद पवारांचे नातू आणि आमदार Rohit Pawar आंचं नाव ईडीच्या आरोपपत्रात दाखल करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी ईडीकडनं आरोपपत्र दाखल करण्यात आलं. Rohit Pawar आंचं नाव आरोपपत्रात दाखल असल्यानं आता खळबळ उडालेली आहे. दरम्यान न्यायालयाकडनं अद्यापही आरोपपत्राची दखल घेतली नसल्याची माहिती मिळते. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Rohit Pawar आंचं नाव ईडीच्या आरोपपत्रात आलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. तर Rohit Pawar आंचं नाव ईडीच्या आरोपपत्रात आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणातली ही एक मोठी अपडेट. दरम्यान ईडीच्या आरोपांवर आता प्रतिक्रिया सुद्धा आलेली आहे. Sanjay Raut यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
ईडीचं म्हणणं आहे म्हणजे हे फडणवीसांचं म्हणणं आहे. ईडी त्याशिवाय कारवाई करणार नाही. ईडीकडे आम्ही शंभर प्रकरणं पाठवली आतापर्यंत भ्रष्टाचाराची. किमान शंभर प्रकरणं मी पाठवलेली आहेत भ्रष्टाचाराची. काय केलं ईडीने? जे मंत्री आहेत फडणवीस मंत्रिमंडळाचे आमदार आहेत, ज्यांच्यावरती ईडीच्या कारवाया सुरू होत्या आणि आहेत, हा किंवा होणार होत्या, त्यांच्यावरती अजून आरोपपत्र किंवा पुरवणी आरोपपत्र का दाखल झालं नाही? आमच्यासारख्या लोकांवरती किंवा Rohit Pawar आंवरती हे आरोपपत्र दाखल होतात आणि डोक्यावर टांगती तलवार ठेवली जाते. पण आम्ही सगळे जे आहोत हे लढणारे लोक आहोत, आम्ही घाबरत नाही. नरकातला स्वर्ग वाचा, मग कळेल ईडी काय आहे ते.
देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी अजितदादा पवाराविरुद्ध ट्रकभर पुरावे, एरंडेश्वर असतील, अन्य वेगवेगळे अजितदादांचे मालकीचे कारखाने असतील, एम एस सी बँक असतील, या ट्रकभर पुराव्याचं काय झालं हा प्रश्न आहे. आणि मग Rohit Pawar आंच्या आता काय पुरवणी पत्र, ईडी वगैरे वगैरे वगैरे. आता हा आम्ही समजा जनसुरक्षा विधेयकावर बोलत असताना हेच सांगतोय की इकडं ते अनिल परबांनी सांगितलं की तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची चौकशी, तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची. आणि एकीकडं हे मोठे मोठे विषय आहे, मग त्या सरनाईकाचे असतील, भावना गवळींचे असतील, नारायणराव राणेंचे असतील, आणि अजितदादांचं महत्वाचं हसन मुश्रीफांचं असतील, याचं काय झालं हा प्रश्न आहे माझा.